कॅन्सरचे नाव काढताच भल्याभल्यांना अंगावर काटा येतो. या कर्करोगाचे विविध प्रकार आहेत. सध्या या कर्करोगाचा नवीन प्रकार समोर येत आहे, ज्यामुळे महिलांमध्ये भीतीचे वातावरण आहे. तो म्हणजे साडीचा कॅन्सर. हा कर्करोग विशेषतः महिलांमध्ये दिसून येतो. पण तुम्हाला जाणून आश्चर्य वाटेल की महिलांबरोबर पुरुषांना या साडीच्या कॅन्सरचे बळी होऊ शकतात. हे कसे शक्य आहे? आपण जाणून घेऊयात. कर्करोग प्रत्येक देशामध्ये पोहोचला आहे. फुफ्फुसाच्या कर्करोगापासून ते स्तनाचा कर्करोग आणि ब्रेन ट्यूमरपर्यंत अनेक कर्करोगाचे आजार सामान्य झाले आहेत. पण तुम्ही साडी कॅन्सरबद्दल ऐकले आहे का? होय, साडी नेसल्याने कॅन्सर होण्याची शक्यता असते. वास्तविक भारतीय संस्कृतीमध्ये स्त्रियांना साडी नेसण्याची परंपरा शतकानुशतके आहे. पण तुम्हाला हे जाणून आश्चर्य वाटेल की केवळ महिलांना नाही तर पुरुषांनाही साडीचे कॅन्सर शिकार होऊ लागला आहे. जगातील सर्व देशांमध्ये अनेक आजार आढळतात. मात्र आता कॅन्सरचा नवीन प्रकार समोर आला असून त्याला साडी कॅन्सर असे नाव देण्यात आले आहे. त्याबरोबर साडीचा कर्करोग केवळ महिलांसाठीच नाही तर पुरुषांसाठी धोक्याची घंटा ठरू शकतो. साडीच्या कॅन्सरचे कर्करोगाचा संबंध नसून साडी खाली घातलेल्या खरं तर पेटीकोटशी आहे. एकोणीसशे पंचेचाळीसमध्ये धोती कॅन्सर नावाची संज्ञा अस्तित्वात आली. त्यानुसार कमरेला घट्ट धोतर बांधल्याने कॅन्सरचा धोका होतो. त्याचप्रमाणे पेटीकोट किंवा घट्ट जीन्स घातल्यानेही कर्करोग होऊ शकतो. याबाबत चांग चांगली गोष्ट म्हणजे इतर देशांच्या तुलनेत भारतात स्तनाच्या कर्करोगाचे फारसे प्रमाण आढळत नाही. साडीचा कर्करोग कसा होतो यावर ते पाहू. दोन हजार अकरामध्ये जर्नल ऑफ इंडियन कॅन्सर असोसिएशनच्या मते त्यावेळी भारतात स्तनाच्या कर्करोगाचे दोन कारणे होती. घट्ट साडी बांधल्याने कमरेच्या त्वचेला जखमा होतात. त्यामुळे कॅन्सरचा धोका वाढतो. साडीचा कर्करोगाला वैद्यकीय भाषेमध्ये वेस्ट लाईन कॅन्सर असे म्हणतात. तो त्वचेच्या कर्करोगाचा एक प्रकार आहे. तज्ज्ञांच्या मते घट्ट पेटीकोट, साडी, धोतर किंवा जा जीन्स परिधान केल्याने तीव्र चिडचिड होते, जळजळ आणि खाज सुटणे. त्याचबरोबर जास्त वेळ घट्ट ड्रेस घातल्याने त्वचेवर जखमा होतात आणि नंतर कॅन्सर होऊ शकतो. तज्ज्ञांच्या मते साडीचा कर्करोग आणि त्वचेचा कर्करोग यात फारसा फरक नाही. त्वचेचा कर्करोग त्वचेच्या कोणत्याही भागात होऊ शकतो, पण साडीचा कर्करोग कमरेला घट्ट पेटीकोट किंवा धोतर आणि जीन्स घट्ट जीन्स घालून होतो.
महिला साड सावाडी सा साडी घालताना आतून पेटीकोट घालतात, त्यामुळे पेटीकोटची गाठ टाईट बांधली बांधली जाते. त्यामुळे बांधलेली गाठ एकाच जागेवर बांधली जात असेल तर तिथे त्वचा सोलून निघून जाते. कारण कमरेच्या हाडांचा त्वचा नाजूक असते आणि साडी नेसण्याचा काळ जास्त असल्याने तिथल्या पेशीमध्ये कर्करोग होऊ शकतो, असे एका संशोधनात समोर आले आहे.